नमस्कार मंडळी, आज मी एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे. श्रीमंत लोकांचे पैशाविषयी समज. श्रीमंत लोकांना असं काय माहिती आहे जे मिडल क्लास किंवा गरीब लोकांना माहीत नाही? आपल्यापैकी प्रत्येकालाच असं वाटतं की आपण इतके यशस्वी व्हावं की आयुष्यात कधी पैशांची कमतरता भासू नये. परंतु यशस्वी होण्यासाठी तुम्हाला केवळ मेहनत करणे पुरेसे नाहीये, तर पैशांचे व्यवस्थापन करणे आणि आर्थिक निर्णय घेणे हे देखील गरजेचं आहे. चला तर मग पैशांच्या या 5 नियमांवर चर्चा करूया. पहिला नियम, पैशांची मानसिकता. अगदी जुन्या काळापासून ते आजपर्यंत सर्वसामान्य लोकांच्या मनात पैशांविषयी काही चुकीचे समज दृढ झाले आहेत की पैसे चुकीच्या मार्गाने कमवले जाते, पैसा आला की नातीगोती संपतात, आनंदी राहण्यासाठी पैशाची गरज नसते. परंतु मित्रांनो, ती प्रत्येक गोष्ट ज्याने आपल्याला आनंद होतो ती गोष्ट विकत घेण्यासाठी आपल्याला पैसाच लागतो, मग ते घर असो किंवा नवीन गाडी असो. पैशांसाठी तुमची मानसिकता बदला. पैसे म्हणजे काहीतरी वाईट या विचाराला विसरा. पैसे तुम्हाला स्वातंत्र्य, सुरक्षा आणि संधी देतात. जेव्हा तुम्ही पैसे आणि यशाबद्दल सकारात्मक विचार कराल तेव्हा तुम्हाला तुमच्या ध्येयांच्या दिशेने पुढे जाण्यासाठी प्रेरणा मिळेल. दुसरा नियम, पैसे कसे कमवायचे. जीवनात पैसे कमवण्यासाठी किंवा यशस्वी होण्यासाठी तुम्हाला जास्त शिक्षणाची, खूप मोठ्या आयडियाची किंवा खूप हुशारीची गरज नाहीये. गरज आहे ती फक्त तुमचे कौशल्य, स्किल डेव्हलप करण्याची. आजच्या या स्पर्धात्मक जगात तुम्हाला तुमच्या क्षमतांचा उत्कृष्ट उपयोग करावा लागेल. आपल्या ज्ञानात वाढ करणे, नवीन कौशल्य शिकणे आणि आपल्या क्षेत्रात निपुणता साधणे यामुळेच तुम्हाला अधिक पैसे कमवण्याची संधी मिळेल. नियम क्रमांक तिसरा, बचत आणि गुंतवणूक. पैसे कसे कमवायचे हे आपण पाहिले, पण आताच सुरू होते तुमच्या कौशल्यांची खरी कसोटी. कमवलेले पैसे आपण तसेच साठवून ठेवले तर ते अजिबात वाढणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला शिकावं लागेल पैशांची गुंतवणूक. Rich Dad Poor Dad, Robert Kiyosaki त्यांच्या या पुस्तकात सांगतात पैशांना कसं कामाला लावायचं, म्हणजेच पैशांनी पैसे कसे बनवायचे. तुमच्या उत्पन्नाचा काही भाग बचतीत ठेवा. बचत तुमच्या आर्थिक सुरक्षेची गॅरंटी आहे आणि बचत केल्यानंतर ते पैसे गुंतवणूक करण्याचा विचार करा. योग्य गुंतवणूक तुमच्या पैशांना वाढवण्याची संधी देते. लक्षात ठेवा, आणखी पैसे मिळवण्यासाठी पैशांनी तुमच्यासाठी काम करायलाच हवे. नियम क्रमांक चौथा, खर्च व्यवस्थापन. बरेच लोक मेहनतीने काम करून पैसे कमवतात, काही पगार घेतात, पण अर्धा महिना संपला नाही तर तो पगार संपून जातो. याचसाठी प्रत्येक कमावत्या व्यक्तीने खर्चाचे व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. तुमच्या खर्चाचे योग्य व्यवस्थापन केल्याने तुम्ही अनावश्यक खर्च टाळू शकता. एक बजेट तयार करा आणि त्यावर कठोरपणे चालण्याचा प्रयत्न करा.
प्रत्येक महिन्याच्या शेवटी तुमच्या आर्थिक स्थितीचा आढावा घ्या. लक्षात ठेवा, आज जर तुम्ही ते विकत घेतलं ज्याची तुम्हाला काहीच गरज नाहीये, तर भविष्यात तुम्हाला ते विकावं लागेल ज्याची तुम्हाला खूप गरज आहे. नियम क्रमांक 5वा, प्रेरणा आणि सतत शिक्षण. सतत नवीन काहीतरी शिकत राहणे आणि तुमची प्रेरणा तुम्हाला खूप पुढे घेऊन जातील. तुमच्या ध्येयांकडे लक्ष ठेवा. नवीन ज्ञान मिळवण्यासाठी पुस्तके वाचा, वेबिनार किंवा कार्यशाळा अटेंड करा. आज तुम्ही कोणत्याही परिस्थितीत असाल, पण तुम्ही नेहमी शिकत राहिलात तर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. मित्रांनो, श्रीमंत किंवा यशस्वी होण्यासाठी तुम्हाला या 5 मूलभूत नियमांचं पालन करणे आवश्यक आहे. या सर्व गोष्टी लक्षात ठेवून तुमच्या आर्थिक भविष्याला गती द्या. पैशांचे मॅनेजमेंट ही एक स्किल आहे जी आत्मसात करणं तुम्हाला भाग आहे. चला आजपासूनच या नियमांचा अवलंब करून तुमचे आर्थिक जीवन उज्ज्वल बनवूया. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.